आपल्याजवळ एखादी वस्तू आहे, पण आपल्याजवळ असलेल्या वस्तूचा आपण उपयोग कसा करतो, कुठे करतो, यावरून त्या वस्तूचं महत्त्व ठरत असतं. प्रत्येक व्यक्तीने जर आपल्याजवळ असलेल्या शक्तीचा, आपल्याजवळ असलेल्या बुद्धीचा आणि आपल्याजवळ असलेल्या संपत्तीचा जर योग्य उपयोग केला तर त्याची स्वतःची व्यक्तिगत उन्नती तर होईलच, पण राष्ट्राचं सुद्धा भविष्य उज्ज्वल असेल. आपण पाहतो की बऱ्याच लोकांकडे संपत्ती आहे, म्हणजे श्रीमंती आहे, पण त्या श्रीमंतीचा उपयोग ते स्वतःसाठी करत नाही आणि इतरांसाठी त्या संपत्तीचा उपयोग होत नाही. मला सांगा, काय उपयोगाची त्याची संपत्ती, ती श्रीमंती? काही लोकांकडे बुद्धी आहे, पण बुद्धी कुठं उपयोगात आणायची, बुद्धीचा उपयोग कुठं कसा करायचा हे कळत नसेल तर ती बुद्धी असूनसुद्धा मला असं वाटतं की अर्थ नाही. आपण जर म्हटलं तर कधीकधी काही लोकांची भाषा आपण ऐकतो की काही लोक म्हणतात चीन हा अतिशय बुद्धिमान देश आहे, चतुर आहे असं लोक म्हणतात. पण मला असं वाटतं की चीन आपली बुद्धी आणि आपलं चातुर्य जगाच्या विनाशासाठी खर्च करीत असेल तर त्याच्या चातुर्याच्या, त्याच्या त्या बुद्धीचा उपयोग तरी काय? आपल्या देशाच्या रक्षणासाठी शस्त्रास्त्र बनवणं ठीक आहे, पण आपल्या बुद्धीच्या बळावरती आपण जगाच्या विनाशासाठी शस्त्रास्त्र बनवणं हे कितपत योग्य आहे?
मुळात त्यांचा उद्देश चुकीचा आहे.
आपण बघतो की देशाच्या सीमेवर उभा असलेला एखादा जवान ऐन तारुण्यामध्ये तो सैन्यामध्ये भरती झालेला आहे आणि रात्रंदिवस डोळ्यामध्ये तेल घालून तो या भारत मातेच्या रक्षणासाठी सीमेवर निधड्या छातीने शत्रूसमोर उभा आहे. तो जवान आपल्या अंगातील शक्ती, आपलं बळ राष्ट्ररक्षणासाठी खर्च करतो आणि दुसरा एक जवान आहे की आपली शक्ती ही कुणाला तरी आपल्याच माणसांना मारण्यासाठी खर्च करतो. एकाचं बळ आहे, त्याच्यामध्ये समर्पण आहे, देशासाठी समर्पणाची भावना आहे, आणि एकाच्या अंगामध्ये बळ आहे, तिथं अपहरणाची भावना आहे, लुटण्याची भावना आहे. मला सांगा, काय त्या बळाला अर्थ आहे? म्हणून प्रत्येक व्यक्ती आपल्या अंगातील शक्ती, आपली संपत्ती आणि आपली बुद्धी याचा उपयोग कुठे करतो याच्यावर त्याचा व्यक्तिगत म्हणजे त्याच्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा विकास आणि राष्ट्राचं भविष्य अवलंबून असतं.